Swapnapurti navodaya academyच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो व स्तंभालेख, आलेख व रेषालेख यांच्या साहाय्याने माहितीचे विश्लेषण म्हणजेच डाटा ॲनालिसिस हा जो चॅप्टर गेल्या वर्षी नव्याने समाविष्ट झालेला आहे, याचा पहिला भाग आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता, ज्यामध्ये आपण स्तंभालेखावर आधारित प्रश्नांची उत्तरं कशी सोडवायची त्याची माहिती सविस्तरपणे पाहिली होती. तर त्यामधीलच पुढचा जो भाग आहे, त्यामधीलच पुढचा भाग चित्रालेख. चित्रालेखाबद्दल आता आपण माहिती पाहू. चित्रालेखामध्ये खाली दिलेल्या चित्रालेखात एका व्यापाऱ्याने आठवड्याच्या पहिल्या 6 दिवसात विकलेल्या मोसंब्याच्या टोपल्यांची संख्या दर्शवितो. खाली दिलेला चित्रालेख बघा, सर्वजण लक्ष द्या. या ठिकाणी एक चित्रालेख दिसतो आपल्याला. यामध्ये चित्र स्वरूपामध्ये आपल्याला माहिती दिलेली असते. उदाहरणार्थ या ठिकाणी इथं दिवस दिलेले, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. आणि पलीकडच्या बाजूला या ठिकाणी मोसंब्याच्या टोपल्या दिलेल्या आहेत. सोमवारच्या समोर ठराविक चित्र आहेत, मंगळवार, बुधवार, प्रत्येक वारासमोर ठराविक चित्र आपल्याला दिसतात यामध्ये. आणि खाली प्रमाण दिलेलं आहे. प्रमाण जसं स्तंभालेखामध्ये प्रमाण असायचं 1 सेंटीमीटर बरोबर समथिंग, समजा 10 मिलीमीटर काय जे असेल ते, पाऊस असेल तर 10 मिलीमीटर, गुण असतील तर 10 गुण. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे प्रमाण आपल्याला, एक चित्र, हे जे एक चित्र आहे बरोबर 10 मोसंब्याच्या टोपल्या. एक चित्र म्हणजे 10 मोसंब्याच्या टोपल्या दर्शवित. हे प्रमाण आपल्याला ध्यानात ठेवून या ठिकाणचे प्रश्नांचे उत्तर आपण आता सोडू. तर या चित्रालेखावर आधारित पहिला प्रश्न आपण पाहू. व्यापाऱ्याने गुरुवार व शुक्रवारी विकलेल्या टोपल्यांची संख्या किती? तर आता अतिशय सोपं आहे. गुरुवारच्या समोर किती चित्र आहेत आणि शुक्रवारच्या समोर किती चित्र आहेत ते आपण अगोदर पाहू. गुरुवारच्या समोर 1 2 3 4 5 6 7, 7 चित्र आहेत. अधिक शुक्रवारच्या समोर 1 2 3, 3 चित्र आहेत.
एकूण किती चित्र झाले? 10 चित्र झाले. आणि आपल्याला प्रमाण माहिती आहे आता, एक चित्र बरोबर 10 मोसंब्याच्या टोपल्या. मग 10 चित्र म्हणजे 10 गुणिले 10 बरोबर 100 मोसंब्याच्या टोपल्या. या ठिकाणी आन्सर काय येईल मग याचं? 100. अतिशय साधा सोपा असा हा नवीन घटक समाविष्ट झालेला आहे, ज्यामध्ये आउट ऑफ मार्क्स तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. त्याच ठिकाणी निरीक्षण करायचं, तिथंच त्याचं उत्तर असतं. फक्त निरीक्षण व्यवस्थित करून त्या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं द्यायची. सर्वात कमी टोपल्या कोणत्या वारी विकल्या व किती? सर्वात कमी चित्र कोणत्या वारासमोर दिसतात ते आपण पाहू आता. मग सर्वात कमी चित्र कोणत्या वारासमोर दिसत आहेत आपल्याला या ठिकाणी जर पाहिलं आपण तर बुधवार. आणि किती दिसतात? 2. पहिला पॉइंट तर आपण पाहिला बुधवार. मग ऑप्शनकडे एक नजर मारू आपण. ए ऑप्शन आहे शुक्रवार, इथं बुधवार, सोमवार, मंगळवार. बुधवार एकाच ठिकाणी आहे म्हणजे तेच आपलं उत्तर असणार आहे. परंतु या ठिकाणी 2 चित्र आहेत, 2 गुणिले 10 बरोबर 20, म्हणजेच सर्वात कमी टोपल्या बुधवारी विकल्या आणि किती विकल्या तर 20 विकल्या. त्यानंतर सर्वात जास्त टोपल्या कोणत्या वारी विकल्या? फक्त निरीक्षणाचा भाग आहे. या ठिकाणी चित्राकडे जर पाहिलं तर सर्वात जास्त चित्र कोणत्या वारासमोर दिसतात ते बघू आपण. लगेच लक्षात येईल आपल्या गुरुवारच्या समोर आपल्याला सर्वात जास्त चित्र दिसतात. जर डिटेल बघायला जर गेलं आपण, सोमवारच्या समोर 4 चित्र आहेत, मंगळवारच्या समोर 5 आहेत, बुधवार 2, गुरुवार 7, शुक्रवार 3 आणि शनिवार 6. सर्वात जास्त टोपल्या कोणत्या वारी विकल्या गेल्या मग? गुरुवार. या ठिकाणी किती विकल्या असं आपल्याला विचारलं नव्हतं, त्यामुळं फक्त वार अपेक्षित होता. शुक्रवार व शनिवार मिळून किती टोपल्या विकल्या? शुक्रवार आणि शनिवार, शुक्रवारी किती विकल्यात? 3 आणि शनिवारी 6, 3 आणि 6 9, 9 गुणिले 10 बरोबर 90. शुक्रवार आणि शनिवार मिळून किती टोपल्या विकल्या मग? 90 टोपल्या विकल्या. 6 दिवसात एकूण किती टोपल्या विकल्या? बघा 6 दिवसात एकूण किती विकल्या या ठिकाणी ऑलरेडी लिहिलेलंच आहे आपण. 4 आणि 5 9, 9 2 11, 11 आणि 7 18, 18 आणि 3 21, 21 आणि 6 27. 27 चित्र आहेत. एक चित्र बरोबर 10 टोपल्या दर्शवितात. 27 गुणिले 10 बरोबर 270. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. अतिशय साधा सोपा असा घटक आहे. याच ठिकाणी निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत.
नेक्स्ट, पुढचे प्रश्न बघू आपण याच्यातले आता. ओके, चित्रालेख तोच कंटिन्यू करतोय आपण. प्रश्न 5 पाहिले होते, 6वा प्रश्न बघू आपण. हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. अशा चित्रालेखावर आपल्याला अशाच प्रकारचा प्रश्न येणं अपेक्षित आहे. बघा काय म्हणणं आहे त्यांचं, जर व्यापाऱ्याकडे आठवड्यानंतर 130 टोपल्या शिल्लक असतील तर त्याच्याकडे सुरुवातीला किती टोपल्या होत्या? सुरुवातीच्या टोपल्या शोधायच्यात आपल्याला. इथं थोडंसं लक्ष द्या. आता आठवड्यानंतर 130 शिल्लक आहेत त्याच्याकडे. ह्या शिल्लक किती आहे ते लिहितो मी इथं. आठवड्यानंतर शिल्लक आहेत 130 आणि मग सुरुवातीला किती होते ते शोधायचे. पण आपल्याला अजून एक पॉइंट माहिती आहे, विकलेल्या टोपल्या आपण काढू शकतो आणि काढल्या होत्या मागं आपण. इथं 4 चित्र आहेत, इथं 5, या ठिकाणी 2, या ठिकाणी 7, या ठिकाणी 3 आणि या ठिकाणी 6. 4 आणि 5 9 2 11 7 18 3 21 आणि 6 27. 27 गुणिले 10 270 टोपल्या काय आहेत? चित्राकडे जर पाहिलं आपण, चित्रालेखाकडे, तर 270 टोपल्या विकलेल्या आहेत. 270 विकून सुद्धा आता बघा विकलेल्या टोपल्या किती आहेत? 270. शिल्लक पण माहीत झाल्या आणि विकलेल्या पण माहीत झाल्या. साहजिकच सुरुवातीला किती असणार आहे? विकलेल्या अधिक शिल्लक यांची बेरीज करायची. 0 3 आणि 7 10, हातचा आला 1 2 आणि 2 4. मग सुरुवातीला किती टोपल्या असणार आहे त्या व्यापाऱ्याकडे? 400. अशा प्रकारचा प्रश्न नक्की येणार. अशाच प्रकारचा प्रश्न येणार आपल्याला. सर्वात जास्त किती, सर्वात कमी किती, हा फार साधा सोपा प्रश्न झाला. तर हा प्रश्न येणं अपेक्षित आहे. नंतर तुलनेचा हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार पेक्षा गुरुवार, शुक्रवार, शनिवारी किती टोपल्या जास्त विकल्या? सोमवार, मंगळवार, बुधवार याच्यापेक्षा गुरुवार, शुक्रवार, शनिवारी किती टोपल्या जास्त विकल्या? चला ह्या तीन वाराचं बघू आपण. सोमवार, मंगळवार, बुधवारी किती विकल्या? 4 आणि 5 9 2 11. 11 गुणिले 10 बरोबर 110. सोमवार, मंगळवार, बुधवारी 110 विकल्या. गुरुवार, शुक्रवार, शनिवार 7 आणि 3 10 आणि 6 16.
16 गुणिले 10 160 विकल्या. बघा, पहिल्या 3 वारी 110 विकल्या आणि पुढच्या 3 वारी 160 विकल्या. मग किती किती जास्त विकल्या? जास्त कमी असं म्हणलं की तुलना असते आणि तुलना म्हणलं की आपण वजाबाकी करतो. म्हणजेच आन्सर किती आला आपलं? 50. ही कंपॅरिझन आहे. पहिल्या 3 वारापेक्षा दुसऱ्या 3 वारी किती टोपल्या जास्त विकल्या, त्याच्या समोरचे चित्र मोजले, त्यानुसार त्या विकलेल्या टोपल्यांची संख्या काढली आणि मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, 50 टोपल्या जास्त विकल्या. नेक्स्ट क्वेश्चन, सोमवार, गुरुवार व शनिवार मिळून किती टोपल्या विकल्या? पहा, सोमवार, गुरुवार व शनिवार. सोमवारी किती विकल्या? 4, गुरुवार 7 आणि शनिवार 6. 6 आणि 7 13 आणि 4 17 गुणिले 10 170. अतिशय साधे कॅल्क्युलेशन असतात. सोमवार, गुरुवार आणि शनिवार मिळून 170 टोपल्या त्या ठिकाणी विकलेल्या आहेत. 9 नंबर, सोमवार व मंगळवारी शुक्रवार व शनिवारपेक्षा किती कमी जास्त समान टोपल्या विकल्या? आपल्याला तुलना करायची त्याची, आपल्याला तुलना करायची. बघा काय म्हणणं आहे, सोमवार व मंगळवारी, सोमवार व मंगळवारी शुक्रवार व शनिवारपेक्षा, सोमवार आणि मंगळवार. बघा चला आपण सोडू, खूप छान प्रश्न आहे. सोमवार अधिक मंगळवार आणि शुक्रवार व शनिवार, शुक्रवार अधिक शनिवार. पहा लक्ष द्या, सोमवारी किती आहेत? 4, मंगळवारी 3 आणि 2 5, 4 आणि 5 9, शुक्रवारी किती आहे? 3 आणि शनिवारी किती आहे? 6, 6 आणि 3 9 गुणिले 10 गुणिले 10 90 आणि इथं पण किती विकल्या? 90. बघा सोमवार आणि मंगळवारी 90 टोपल्या विकल्या, शुक्रवार आणि शनिवारी सुद्धा किती विकल्या? 90. तुलना जर केली तर काय येणार आहे इथं? समानचं चिन्ह येणार आहे. म्हणजेच सोमवार आणि मंगळवारी शुक्रवार आणि शनिवारपेक्षा किती कमी जास्त किंवा समान टोपल्या विकल्या असा प्रश्न होता. तर या ठिकाणी उत्तर काय येणार आहे? समान, सारख्याच विकल्या दोन्ही वेळेस. मंगळवार ते शनिवार पर्यंत एकूण किती टोपल्या विकल्या? मंगळवार ते शनिवार, मंगळवारच्या टोपल्या किती आहेत? 5, बुधवार 2, गुरुवार 7, शुक्रवार 3 आणि शनिवार 6.
5 आणि 2 7, 7 आणि 7 14, 14 आणि 3 17, 17 आणि 6 23, 6 आणि 3 9, 7 16 आणि 2 18 आणि 5 23, 23 आणि एक चित्र म्हणजे 10 टोपल्या. म्हणजेच मंगळवार ते शनिवारपर्यंत किती टोपल्या विकल्या? एकूण 230 टोपल्या विकलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारे चित्रालेखावरील प्रश्न या ठिकाणी असतात. यानंतर यातला शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे रेषालेख. रेषालेखामध्ये ठराविक माहिती अशा प्रकारे आपल्याला दर्शवलेली असते. खालच्या बाजूला याला एक्स अक्ष आणि वाय अक्ष आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, भूगोल आणि विज्ञान. खालच्या बाजूला विषयांची नावे असलेले आपल्याला दिसतात आणि वरच्या बाजूला 10, 20, 30 या ठिकाणी गुण त्या विषयामध्ये प्राप्त गुणांची संख्या दिसते. तर या ठिकाणी मराठीमध्ये या ठिकाणी गोल आहे, म्हणजे मराठीमध्ये 40 गुण पडले, हिंदीमध्ये 70, इंग्रजीमध्ये 50, इतिहासमध्ये 20, भूगोलमध्ये 80 आणि विज्ञानमध्ये 60 असा त्याचा अर्थ आहे. तर अशा प्रकारे चित्रालेखाचं वाचन करायचं. खाली विषय आणि ते जे गोल काढलेले आहेत, हे सर्व जे हाय, हे जे गोल काढलेले आहेत हे ह्या विषयामध्ये पडलेल्या गुणांचे निर्देशक आहेत. म्हणजे कोणत्या विषयात किती गुण पडले ते ते गोल आपल्याला दर्शवितात. ठीक आहे. याच्यावर आधारित सेम जसं आपण स्तंभालेख शिकलो, त्यानंतर चित्रालेख शिकलो, त्याच प्रकारचा रेषालेख आहे. त्याच ठिकाणी माहिती असते, त्या माहितीच्या आधारे आपल्याला त्या ठिकाणच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात. पहिला प्रश्न, चला लक्ष द्या. मराठी, हिंदी व इंग्रजी विषयातील एकूण गुण किती? पहा, मराठी, हिंदी आणि इंग्रजी. पहा आता मराठी, हिंदी आणि इंग्रजी ह्या तीन विषयात मिळून किती गुण मिळाले, एकूण किती गुण? चला मराठीमध्ये किती गुण मिळाले पहा. मराठीचं जर निरीक्षण केलं आपण तर मराठीमध्ये 40 गुण प्राप्त आहेत, हिंदीमध्ये 70 आणि इंग्रजीमध्ये 50.
एकूण किती, एकूण किती म्हणजेच आपण त्याची बेरीज करू. 0, 7 4 11 5 16. मराठी, हिंदी आणि इंग्रजी या 3 विषयात एकूण किती गुण प्राप्त झाले मग? 160 गुण त्या विद्यार्थ्याला मिळाले आहेत. सर्वात जास्त गुण कोणत्या विषयात मिळाले? सर्वात उंच कोण आहे बघायचं. सर्वात जास्त स्तंभालेख जर आला तर मोठा स्तंभालेख बघायचा. चित्र आलेखामध्ये कशाच्या समोर जास्त चित्र आहे ते बघायचं. आणि रेषा आलेखामध्ये सर्वात जास्तचा प्रश्न आला, सर्वात उंच डॉट कोणत्या ठिकाणी आहे बघायचं. हा सर्वात उंच डॉट आहे हा, आणि तो कोणत्या विषयासाठी दिलेला आहे तर तो भूगोलसाठी दिलेला आहे. मग सर्वात जास्त गुण कोणत्या विषयात मिळालेले आहेत? भूगोलमध्ये, आणि 80 गुण त्या ठिकाणी प्राप्त आहेत. इतिहास विषयात एकूण किती गुण मिळाले? हे इतिहास, हे इथून गेलं इथपर्यंत किती गुण मिळाले मग इतिहासमध्ये? इतिहास विषयामध्ये 20 गुण प्राप्त आहेत. पहिल्या 5 विषयांची सरासरी किती? पहा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अशाच प्रकारचं काहीतरी थोडंसं कठीण प्रकार देतील तुम्हाला. पहिल्या 5 विषयात मग चला मराठीचे गुण लिहू आपण. मराठीचे 40 अधिक हिंदीचे 70 अधिक इंग्रजीचे 50 अधिक इतिहासचे 20 अधिक भूगोलचे 80. हे झाले पहिले 5 विषय, मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, भूगोल. विज्ञानचं सांगितलेलं नाही, पहिल्या 5 विषयाची सरासरी सांगितली. मग 5 विषय आहेत म्हणून खाली 5 लिहिले, खाली 5 लिहिले, 0 8 आणि 2 10 आणि 5 15 आणि 7 22 आणि 4 26, 5 5 25, खाली राहिला 1, 5 2 10. सरासरी किती आली मग? 52. सरासरी गुण पहिल्या 5 विषयांचे 52 त्या विद्यार्थ्याला मिळालेले आहेत. सर्वात कमी गुण कोणत्या विषयात मिळाले? सर्वात छोटा, सर्वात खालच्या बाजूला कोणाचा डॉट आहे, कोणता डॉट आहे बघायचा. सगळ्यात खाली हा आहे आणि तो कोणत्या विषयासाठी आलेला आहे? इतिहास. इतिहास विषयात सर्वात कमी गुण त्या विद्यार्थ्याला मिळालेले आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी स्तंभालेख, आलेख व रेषालेख यावरील आधारित जो नवीन घटक समाविष्ट झालेला आहे त्याचे सर्वप्रथम आपण माहिती पाहिलेली आहे. स्तंभालेख अगोदरच्या तासिकेला झाला होता, या तासिकेमध्ये आपण चित्रालेख आणि रेषालेख यावरील काही प्रश्नांचा सराव केलेला आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिल्या धड्यापासून गणिताच्या संख्या लेखन जो पहिला धडा आहे त्यापासून प्रत्येक पॉईंटचं सविस्तर विश्लेषण केलं जाणार आहे. तर सर्वांनी सर्व गणित विषयाच्या सर्व पाठांची रिव्हिजन करण्यासाठी Swapnapurti navodaya academyचं यूट्यूब चॅनल जे आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला अजून दररोज तयार होणारे व्हिडिओ तुम्हाला प्राप्त होतील आणि जेणेकरून तुमचा त्या ठिकाणी फायदा होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याला सबस्क्राईब करून यूट्यूब चॅनल दररोज पाहत राहा आणि यानंतर तुम्हाला या सर्व पाठांवरचे जर सविस्तर PDF, प्रश्नोत्तराच्या PDF जर पाहिजे असतील, सराव संच पाहिजे असतील तर आज ह्या लिंक याच्यासोबत व्हिडिओच्या लिंकसोबतच व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक देखील पाठवली जाणार आहे. त्यामध्ये सर्वांनी व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करावा, जेणेकरून तुम्हाला अधिकचे सराव पेपर आणि त्याचा सोडवण्यासाठी त्या ठिकाणी प्रश्नसंच मिळतील, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.